हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या त्या नवीन व्हिडिओमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आता आम्ही चाललो मार्केटमध्ये. तिथून आलं, स्वयंपाक पण बनवायचा आहे. सो थोड्याशा भाज्या वगैरे घ्यायच्या होत्या, कारण की आज पण रविवार आहे. तरी मी आज मंडईत नव्हते गेले, कारण की मला जायचं आहे उद्या. तर म्हटलं मग उद्या गेले ना तर लगेच भाज्या पण आणूयात आणि थोडंसं काम पण होतं, त्याच्यासाठी म्हटलं उद्या जाऊयात. तर चला निघूयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्यासाठी बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि आता रुद्रांश, हां बोल, कुठे चालला तू?
वडापाव खायला ना मार्केटमध्ये जायचं होतं मला.
मग कुठं जायचं आता?
आधी मार्केटमध्ये.
हां, मग वडापाव खायला.
मग वडापाव खायला.
सो मग मी आज बनवणार आहे वाटाण्याची भाजी. ही पण थोडीशी ना वेगळ्या पद्धतीमध्ये बनवणार आहे, कारण की काय होतं की दरवेळेस मी जेव्हा कढईमध्ये बनवते ना तेव्हा वाटाणा म्हणजे छान शिजतो, पण शिजत आल्याच्या नंतर शेवट शेवटला ना थोडासा असा निब्बर होतो. तर म्हटलं चला आज आपण ना कुकरमधला वाटाणा बनवणार आहोत. सो आम्ही मार्केटमध्ये गेलतो, मग मार्केटमध्ये थोड्याशा भाज्या आणल्या आणि मग वाटाणा पण आणला. तर म्हटलं चला आज वाटाण्याची भाजी बनवूयात. तर मी ही भाजी ना खरं तर सकाळी बनवत होते, म्हणजे रात्री भाज्या वगैरे आणल्या आणि जास्त माझी घाई म्हणजे सकाळचीच असते, संध्याकाळचं काही निवांत असतं, एवढं काही नाही, पण सकाळची खूप घाई असते. आणि त्याच्यामध्ये ना म्हणजे असं काही वेगळी थोडीशी भाजी असली की त्याला शिजायला खूप वेळ जातो. एकतर सकाळी वरण भात भाजी चपाती करायची असते आणि मग अशी काही भाजी असेल कढईमध्ये ना त्याच्यात परत म्हणजे जेवढं आपण पाणी टाकलं ना म्हणजे शिजत आली की परत थोडासा निब्बर होतो. मी परत पाणी टाकते, गार पाणी किंवा गरम पाणी, तरी पण शिजत आले ना थोडासा परत निब्बर होतो. तर म्हटलं चला एक वेळेस मी काय केलं होतं की सेम अशीच फक्त वाटाणा आहे तो तसाच म्हणजे हिरवाच वाटाणा डायरेक्ट कुकरला लावला होता आणि फक्त 2-3 शिट्ट्या घेतल्या होत्या, नंतर मग फोडणीमध्ये टाकला होता. तर ती पण छान भाजी झाली होती. पण काय होतं की अशी जर केली तर वाटाण्यामध्ये सगळं तिखट मीठ वाटाणा जेव्हा शिजतो ना तेव्हा लागतं आणि त्याच्यामध्ये कसं वाटाणा थोडंसं फक्त त्यात आपण मीठ वगैरे टाकतो, तर तशी पण म्हणजे ती पण छान झाली होती, पण त्यापेक्षा ही छान होती. तर म्हटलं चला थोडीशी वेगळ्या पद्धतीमध्ये बनवूयात. तर आत्ता मी त्याच्यासाठी लागणारा मसाला, कांदा आणि कोथिंबीर घेतलेली आहे, ती एकदम बारीक कट करून घेतली आणि आत्ता आपल्याला डायरेक्ट कुकरमध्ये फोडणीला घालायचं आहे.
सो मी अगोदर सगळ्यात अगोदर तेल टाकलं आणि मी जास्त म्हणजे दुसरे मसाले आणि जिरे मोहरी वगैरे वाटाण्याच्या भाजीला नाही वापरते, कारण की म्हणजे साधीच अशी फक्त कांदा, कोथिंबीर आणि चटणी टाकलेली छान ना जास्त वाटाण्याची भाजी आवडते. सो फक्त कांदा थोडासा जास्त टाकायचा आहे आणि तेल पण थोडंसं जास्त टाकायचं, म्हणजे अजून टेस्टी छान होती. तर ही डब्याला द्यायची होती, तर मग सुक्कीच बनवावं लागते, जास्त पातळ पण नाही जमत आहे. सो मग कांदा वगैरे छान भाजून घेतला तेलामध्ये आणि मग थोडासा कांदा ब्राऊन कलरचा झाला की मग आपल्याला त्याच्यामध्ये टाकायची आहे हळद आणि मीठ. म्हणजे थोडासा झाला तरी आपण मीठ टाकलं की कांदा लवकर भाजतो. आणि थोडीशी कोथिंबीर आहे ती मी आत्ता ह्याच्यामध्ये टाकते. माझा आवाज थोडासा वेगळा असेल कारण की म्हणजे थोडीशी तब्येत खराब आहे, म्हणजे सर्दी ते थोडीशी झालेली, त्यामुळे थोडासा आवाज वेगळा येत असेल. सो म्हणून म्हटलं चला की आज वाटाण्याची भाजी बनवायची तर व्हिडिओ पण बनवूया. आणि मग कांदा छान परतला की आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचं आहे तिखट. तर तिखट आहे हे मी मिक्स करून ठेवलेलं आहे, म्हणजे ह्याला म्हणतात काळं तिखट, काळा कांदा लसूण काळा मसाला, म्हणजे थोडंसं म्हणजे वेगळं वेगळं टाकायची काहीच गरज नाही ह्याच्यामध्ये. सगळं धने पावडर वगैरे मी सगळं मिक्स आहे ते मी एकत्रच करून ठेवलेलं आहे. म्हणजे दरवेळेस कोणती पण भाजी बनवताना ना, म्हणजे आपल्याला मसाला भाजी बनवायची असेल किंवा कोणती पण भाजी बनवायची असेल तरी पूर्ण ह्याच्यात भरपूर मसाला आहे. सो कोथिंबीर पण नाही टाकली ना ह्याच्यात, कोथिंबीर पण टाकलेली आहे. सो त्याचा पण मी एक कांदा लसूण मसाला म्हणजे वल्ला मसाला जो आहे ना, जो आपण 8 म्हणजे 2 महिन्यासाठी किंवा 4 महिन्यासाठी बनवतो, त्याचा पण एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आणि हा मसाला खरंच खूप टेस्टी, बघू शकता. मसाला भाजी म्हणजे अशी जशी आपण आमटी वगैरे करतो ना पुरणाची, त्याला फक्त थोडंसं अजून साहित्य काढते आणि नाही जरी काढलं ना तरी पण हे जरी तिखट वापरलं ना तरी पण एकदम मस्त, म्हणजे आपल्याला काहीच दुसरं तिखट वापरायची गरज नाही आणि दरवेळेस मिक्सरला कोणताच मसाला वगैरे काढायची गरज नाही, इतकं छान मसाला आहे. आणि मग मी तिखट वगैरे टाकल्याच्या नंतर त्यातनं थोडंसं पाणी टाकलं, म्हणजे चटचटीत तेल वगैरे सुटावं म्हणून, आणि अगदी थोडंसं अर्धा कप पाणी टाकलं आणि मग त्याला आपल्याला गॅसवरती छान असं तेल सुटू द्यायचं आहे, म्हणजे आपल्या भाजीला ना छान तेल सुटतं. आणि जर आपल्याला पातळ बनवायचं असेल ना तर थोडंसं जास्त पाणी ॲड करायचं. तर मला घट्ट बनवायची होती म्हणून मी थोडंसं जास्त पाणी टाकलं, तरी पण थोडंसं जास्त शिट्ट्या घेऊन नंतर मग मी ती घट्ट बनवते, कारण की ना ह्याच्यामधली भाजी एकदम टेस्टी लागते, कढईमधल्यापेक्षा ह्याच्यामधली छान लागते. तुम्ही ह्याच्यामध्ये केली नसेल ना तर नक्की करून बघा. बघू शकता आत्ता ह्याला ना छान चटचटीत तेल सुटलेलं आहे, अगदी 1 ते 1.5 मिनिटामध्ये छान तेल सुटतं. आणि मग नंतर आपल्याला जो वाटाणा आहे ना तो निवडून घेतलेला आहे, स्वच्छ धुतलेला आहे आणि आता आपल्याला ना ह्याच्यामध्ये टाकायचं. आणि एकदा कुकर लावलं ना तर आपल्याला वरून परत ह्याच्यात काहीच टाकायची गरज नाही. कोथिंबीर वगैरे जेवढं असेल ना तेवढं पण आपण ह्याच्यात लगेच ॲड करू शकतो. सो मला घट्ट बनवायची होती तर म्हटलं की थोडंच पाणी टाकायला पाहिजे होतं, पण मी म्हटलं जर परत नाही शिजले ना तर मग परत वरतून जर आपण सारखं सारखं पाणी ओतत राहिलो तर मग चव जाती, त्याच्यामुळं म्हटलं चला थोडंसं जास्त पाणी टाकूया. त्यामुळे माझ्याकडनं थोडंसं जास्त पाणी पडलं, पण वाटाणा म्हणजे छान शिजला, तरी पण थोडंसं मग मला घट्ट बनवण्यासाठी थोडंसं अजून थोडं ह्याला अजून कुकरला एक दोन शिट्ट्या घ्याव्या लागल्या, म्हणजे त्यातलं पाणी पण सगळं आटलं आणि वाटाणा एकदम गाळ, जेवढा गाळ होतो ना तेवढा छान लागतो. निब्बर वगैरे असेल तर अजिबात नाही चांगला लागत आहे. तर ह्यांची ही फेवरेट भाजी, मला जास्त वाटाणा अजिबात नाही आवडत. वाटाण्याची भाजी म्हटलं की मला असं वाटतं की माझ्यासाठी दुसरी भाजी बनवावं लागेल, पण ह्यांची एवढी फेवरेट आहे की ह्यांना 2 टाईम 3 टाईम जरी असेल ना तर हे खात. तर मग ह्यांच्यासाठीच जास्त करून बनवत असते. मला म्हणजे थोडीशी ठेवली तर ठेवते, नाही तर रुद्रांश पण जास्त नाही खाते, पण ह्यांना जास्त आवडते. त्यामुळे मग जास्त करून वाटाण्याची भाजी पण आमच्या घरामध्ये जास्त बनवली जाते. म्हणजे ओल्या वाटाण्याचीच बनवतो जास्त करून, नसेल तर मग कधीतरी वाळलेला वाटाणा आहे तो पण भिजवून बनवत असते, पण ओल्या वाटाण्याची जास्त छान लागते. सो बघू शकता मी अगदी 2 शिट्ट्या येऊ दिलेल्या आहेत, पण वाटाणा काय झालं आहे की म्हणजे शिजत आला आहे छान, पण ह्याच्यामध्ये पाणी भरपूर आहे. तर म्हटलं चला एकदा चेक करून घेऊयात, आणि शिजला असेल किंवा नसेल तरी पण ह्याच्यातलं थोडंसं पाणी आटायचं आहे. सो थोडासा एक अर्धा निब्बर होता आणि एक अर्धा गाळ शिजला होता, पण मला ना यातलं पाणी पूर्ण आटवायचं आहे. त्यामुळे मग मी परत एकदा अगोदर कुकर म्हणजे कुकरची सगळे वाफ गेल्याशिवाय आपल्याला कुकर ओपन करता येत नाही. मग परत मी ह्याला ना ह्याच्यामध्ये ना ह्याला कुकर चालू केला, अजून एकदा कुकरचं झाकण लावून अजून म्हटलं थोडा वेळ ना यातलं सगळं पाणी आटू द्यावायत, म्हणजे एकदम गाळ भाजी शिजते. बघू शकता आता एकदम मस्त भाजी शिजलेली आहे वाटाण्याची. आणि मग नंतर माझ्याकडनं आज सगळं स्वयंपाक राहिला, अजून चपात्या राहिल्यात, वरण भात पण राहिलेला आहे. सो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा.